तुम्हाला vadapav आवडत असेल तर पुढची बातमी ही तुमच्यासाठी महत्त्वाची. vadapav दोन ते तीन रुपयांनी महागणार आहे. पावाचे दर वाढल्यानं vadapav महागणार आहे. पावाचे दर वाढण्याचा बेकरी असोसिएशनचा निर्णय आहे. वीस रुपयांना मिळणारी पावाची लादी ही आता बावीस ते तेवीस रुपयांना होणार आहे आणि त्यामुळे vadapav सुद्धा महागणार आहे. अर्थात ज्या ज्या पदार्थांमध्ये पावाचा वापर होतो ते सर्व पदार्थ आता दोन ते तीन रुपयांनी महागू शकतायत. प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊ. रिद्धेश,
नक्कीच विक्रांत, आपण जर पाहिलं की ज्या ज्या गोष्टीमध्ये पाव वापरला जातो त्या सर्व गोष्टी आता एक ते दोन रुपयांनी महाग होण्याची शक्यता आहे. कारण बेकरी असोसिएशनने असा निर्णय घेतला आहे की पावाच्या भावामध्ये एक ते दोन रुपये किंवा दोन ते तीन रुपयांनी जी लादी आहे ती महाग केली जाणार आहे. कारण त्यांचं असं मत आहे की पावाला जो लागणारा जो साहित्य जे बनव बनवण्यासाठी लागणारं साहित्य त्याच्यामध्ये महागाई झाली आहे आणि त्यामुळे आता पावामध्ये देखील जे आहे ते एक ते दोन रुपयांनी महाग करावा लागेल असा निर्णय त्यांच्याकडून घेण्यात आला आहे आणि तो निर्णय आजपासूनच तो अंमलात आणणार अशी देखील माहिती मिळत आहे. मात्र यामुळे दुसरीकडे आपण पाहिलं की पावभाजी असेल किंवा vadapav असेल किंवा पावासोबत खाणारी इतर काही गोष्ट असेल ते देखील महाग होण्याची एकंदरीत या निर्णयामुळे शक्यता आहे.
बर
विक्रांत.
नाही खरं आहे रिद्धेश, खरं तर मुंबईकरांचं आवडतं खाद्य म्हणजे vadapav आणि आता vadapav सुद्धा दोन ते तीन रुपयांनी महाग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी, vadapav प्रेमींसाठी ही महत्त्वाची बातमी. धन्यवाद.